जामखेड तालुक्यातील आरणगावचे सुपुत्र तथा ग्रामविकास अधिकारी MP Shaikh यांचा सेवापूर्ती कार्यक्रम आरणगाव या ठिकाणी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रकाश पोळ यांच्यासह सर्व स्तरातील मान्यवरांनी कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. जामखेड तालुक्यातील अरणगावचे सुपुत्र तथा ग्रामविकास अधिकारी म्हणून पंचायत समिती जामखेड या ठिकाणी कार्यरत असणारे MP Shaikh यांचा सेवापूर्ती सोहळा कार्यक्रम दिनांक 30 मे रोजी नान्नज या ठिकाणी तर दिनांक 31 मे रोजी अरणगाव या ठिकाणी जामखेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रकाश पोळ यांच्या अध्यक्षतेखाली तसेच सर्व विस्तार अधिकारी, कृषी अधिकारी, पंचक्रोशीतील सरपंच, सदस्य, ग्रामस्थ, मित्र कंपनीसह सगळे सोयरे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ग्रामविकास अधिकारी म्हणून त्यांनी केलेल्या विशेष कार्याचा उल्लेख करत उपस्थित मान्यवरांनी त्यांचे कौतुक करून त्यांना पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. तसेच कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या सर्वांचा MP Shaikh यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांच्या वतीने MP Shaikh यांचा देखील सपत्नीक तसेच त्यांच्या मातोश्रीसह सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांच्या कुटुंबातील त्यांच्या भगिनी आणि भाची यांनी आपल्या आठवणी सांगत मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील बहुसंख्य गावचे सरपंच, सदस्य तसेच ग्रामस्थ, पंचायत समिती जामखेड येथील सर्व अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांचे MP Shaikh ग्रामविकास अधिकारी यांनी आभार व्यक्त केले.
कुटुंब चालवतो आणि आपण जसं कुटुंब चालवतो आपलं तसं तसं गाव हे कुटुंब आहे आणि त्याचे आर्थिक आर्थिक व्यवहार सगळे करताना ह्याची सगळी तारेवरची कसरत म्हणजे ते एक कुटुंबच आहे. अशा पद्धतीने मी काम केलं. हे काम करत असताना मला फार लोक भेटले, अनेक प्रकारचे भेटले, अनेक समस्या निर्माण झाल्या, अनेक अडचणी निर्माण झाल्या, पण त्याच्यावर मात करताना हे सगळं कशामुळं घडलं तर तुमचं माझ्यावर असणाऱ्या प्रेमामुळं. तुम्ही माझ्यावर तेवढं प्रेम करता. आज आज माझं ऊर भरभरून आलं की माझ्यावर प्रेम करणारे एवढे लोक माझ्यासमोर आणि मी जेवढ्याला आमंत्रण दिलं ते सगळे लोक आज माझ्या प्रेमाखातीर इथं हजर झाले. ह्याचंच मी आणि मी मी असं समजतो, मी माझी प्रॉपर्टी फार कमवली नाही आणि मला कमवता आली नाही. फक्त मी शून्यातून झिरोतून निर्माण केलं आणि प्रॉपर्टी न जेवढे जेमतेम लागते तेवढी कमवली, पण मी आज जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे. अशा अशा दृष्टीने श्रीमंत आहे.
अतिशय खडतर वातावरणातून ते या ठिकाणी आलेले आहेत. आता मला उद्याचं टेन्शन पडलेलं आहे की आता उद्या MP डबा घेऊन कसा जाणार आणि आता उद्याच्याला काय करणार. मी तर म्हणलं आता हे काय करणार. मी एवढंच या ठिकाणी विनंती करेल की आपले ग्रामसेवक संवर्ग आहे, बांधव आहे, अतिशय भय आपल्यावर चांगल्या प्रकारचा प्रेम करतो.
आणि तुम्ही आमच्यामध्ये होतात, आम्हाला खूप तुमचा मोठा आधार असायचा. चांगल्या गोष्टी आम्हाला तुमच्याकडून शिकायला भेटल्या. एक मैत्री आणि दोस्ती काय असते त्याची किंमत कधीच कुणी करू शकत नाही.
एका ग्रामसेवकाच्या कार्यक्रमाला एवढी प्रचंड गर्दी म्हणजे असं बाहेरच्या लोकांना तर हायवेवरून जाणाऱ्या लोकांना निश्चितच वाटणार इथे एखादं लग्न चालू आहे. एवढी प्रचंड गर्दी एखाद्या ग्रामसेवकाच्या निरोप समारंभ कार्यक्रमाला होणं हे अविश्वसनीय आहे. आणि MP खरोखर तुमचं काम खूप प्रेरणादायी आहे. जसे तुम्ही आमचे कर्मचारी आहे, मी वयानं लहान असून तुमचा वरिष्ठ आहे, परंतु तुम्ही मला नेहमीच वडीलधारे वाटत आलेले आहेत. कधीही प्रशासनात काही अडचण आली, कधी काही उणिवा भासत असतील, कधी कोऑर्डिनेशनची समन्वयाची वेळ आली तर आम्ही MPकडंच आशेनं पाहायचो. आणि या माणसाने आम्हाला प्रशासनातल्या आम्ही तरुण अधिकारी आहेत, विस्तार अधिकारी पण त्यांच्यापेक्षा खूप तरुण आहेत, पण आम्हाला खूप धीर दिला, वेळप्रसंगी चांगले सल्ले दिले आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला होतं म्हणून आम्ही चांगलं काम करू शकलो हे मी अभिमानानं सांगू शकतो. होत आहे आणि तितकंच दुःखही होत आहे, कारण उद्या नान्नज ग्रामपंचायतचा चार्ज कुणाला द्यायचा याचं टेन्शन माझ्या मागं आत्तापासूनच सुरू झालेलं आहे.
परंतु खरंच आपल्या ज्या भाऊसाहेबांनी काम केलं आहे ते नावलौकिक आहे, एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. आणि येणाऱ्या त्यांच्या पुढील वाटचालीस ब्रेक न लागता ते नवीन एखाद्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट कार्य करतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
सांगितलं की मोहम्मद रफींनी ज्या गायनामध्ये सगळ्या देशावर अधिराज्य केलं, मनावर अधिराज्य केलं, त्याच पद्धतीने यांनी 3 तालुक्यामध्ये सर्वांच्या मनावर अधिराज्य केलं. म्हणूनच आज या ठिकाणी त्यांनी जे 58 वर्ष पूर्ण केले, 33 वर्ष 4 महिने आणि 10 दिवस सेवा करून आज जे सेवानिवृत्त होत आहेत त्यांना, त्यांच्या कुटुंबाला अतिशय शुभेच्छा देतो.
आमच्या गावाने त्यांची किंमत इथून पुढच्या काळात तरी निश्चितपणे केली पाहिजे. आणि अशा या आदर्श ग्रामसेवकाचं उदाहरण आपल्या गावामध्ये आहे, आदर्श ग्रामसेवक आपल्यामध्ये आहेत आणि उर्वरित काळ आपल्या गावच्या विकासासाठी आमच्या ग्रामपंचायतीचे लोक किंवा आमच्या गावाचे जे कार्यकर्ते मंडळी आहे त्यांनी निश्चितपणे त्यांचा हा उपयोग करून या ठिकाणी घेतला पाहिजे. खरं म्हणजे पीर मोहम्मद शेख आणि हे रफी भाऊसाहेब या घराण्याची आणि ह्या घराची गावामध्ये अतिशय शांत घर, गावामध्ये कुठल्याही कसल्याही राजकीय असो किंवा सामाजिक असो किंवा कुठल्या शैक्षणिक कुठेही यांचा हस्तक्षेप नसलेली ही मंडळी आज आपला प्रपंच करून या गावामध्ये आपलं जीवन जगत आहेत. त्यांच्या ज्या मातोश्री आहेत मैताब भाभी आणि पत्नी आहेत हसीना भाभी आणि पुत्र सलमानभाई या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्यांच्या कुटुंबियांना त्यांनी इथून पुढचं आयुष्य खऱ्या अर्थानं कुटुंबासाठी, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या नातेवाईकासाठी द्यावं. आणि खऱ्या अर्थानं मी मगाही आमच्या कर्जतला एका मित्राचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी त्यांनी इथून पुढचं आयुष्य द्यावं. आणि पुन्हा एकदा माझ्या कुटुंबियांच्या वतीने, पंचायत समिती जामखेडच्या वतीने, आमच्या कृषी विभागाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मामाला माझ्या आई तुळजा भवानी असंच उदंड आयुष्य देव हीच ईश्वर मी प्रार्थना करते.
जावो आणि त्यांच्या मातोश्रीला परमेश्वर उदंड आयुष्य देवो आणि साहेबांच्या हस्ते, साहेबांच्या हातून त्यांची अखंड सेवा होत राहो हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. कर्जत तालुका ग्रामसेवक संघटनेच्या वतीने साहेबांना आणि त्यांच्या कुटुंबांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा.
त्यांच्या भावी आयुष्यात सुख समाधान भरभराटी लाभो. त्यांची पत्नी, मंडळी, मुलं अतिशय आनंदाने भरभराटीने पुढील आयुष्य उपभोगोत.
आम्हाला ही उणीव कधीच नक्कीच वाटेल. तुम्ही नियत वयोमानानुसार रिटायर होत आहे, त्याबद्दल तुमचं पुढील आयुष्य भावी निरोगी आरोग्यदायी जावो अशा शुभेच्छा देतो.
घर की जोड़ी और उनकी माँ माँ है, यहाँ पर आई है, उनकी बेबी है, बोले तो हमारी भाभी, इन सभी को ऐसा ही खुश रखे, ऐसा मैं अल्लाह की तरफ दुआ करता हूँ.
भावासाठी. आमचे वडील दिवंगत होऊन 40 वर्ष झालेत, पण त्यांनी आम्हाला कधीही उणी भासू दिली नाही. हमेशा वडिलांचं प्रेम दिलं आणि त्याचं किती कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. ज्यावेळेस त्याला ड्युटी लागली त्यावेळेस त्यांच्यापाशी पैसे नव्हते जायसाठी. कोपरगावला प्रथमतः ते लागलेले होते. तर वरखडे भाऊसाहेब, अजून कोणते भाऊसाहेब, नंतर मग माझं लग्नही त्यांनीच केलं आणि आम्हाला सगळ्यांना त्यानं मागं पुढं चांगलं बघतो, त्याच्याविषयी काही थोडीही खंत नाही आणि त्याचं कौतुक अजून पण मी मन भरून करते.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Jamkhed, Ahilyanagar.